हां, रोहा तालुक्यात न्हावे नवकार सोनकार दीव गावाच्या आमच्या समाजाचं जो दत्त मंदिर आहे ते आमचं एक श्रद्धास्थान आहे. तिथे मोठी यात्रा भरते हे सर्वश्रुत आहे. परंतु काल रात्री काही समाजकंटकांनी जाऊन तिथे लाद्या होत्या स्टेजच्या, त्या 10-15 लाद्या तोडल्या आहेत. पिण्याच्या पाणी टाकी आहे ते तोडलेले आहेत आणि बरीचशी नासधूस केलेली आहे. तसेच आताच तटकरे साहेबांच्या माध्यमातून 25 लक्ष रुपयाचं डांबरीकरण रस्ता होता, त्याची पाटी फलक होता, तो फलकसुद्धा काही समाजकंटकांनी तोडला आहे. तसेच महेंद्र शेठ दलवी यांच्या माध्यमातून 15 लाख रुपये होते, त्यांचा पण फलक तोडलेला आहे. तुम्ही वस्तुस्थिती बघितला असेल. जर हे असं होत असेल, गेली 6 महिने हे वारंवार असं चालू आहे, तर याला कुठंतरी बंधन आलं पाहिजे. दोन्ही तक्रारी मी रोहा पोलीस स्टेशनला केलेल्या आहेत.
अच्छा, रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे?
रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, फक्त सिलकोट बाकी आहे, तो पण होईल. पाऊस असल्या किंवा सर्वांचीच कामं असल्यामुळे ते शक्य होत नाही, ते उद्या 100% ते होऊन जाईल काम. आणि गेली 17-18 वर्षे रखडलेलं काम आणि गाववाल्यांना जो आज समाधान झालेलं आहे, 2 व्हीलर, 4 व्हीलर, 3 व्हीलर आणि जे परिवहन च्या ज्या गाड्या आहेत त्यांना जो होणारा त्रास होय तो तटकरे साहेब आणि महेंद्र दलवी यांच्या माध्यमातून सुटलेला आहे प्रश्न. त्यांचे आम्ही धन्यवाद देतो आणि साहेब बहुमताने निवडून आले त्याबद्दलही धन्यवाद देतो. सरपंच पदाचा पदभार सांभाळला त्यापासून तटकरे साहेबांच्या माध्यमातून, महेंद्र शेठच्या माध्यमातून जो विकासाचा धंदावा चालू आहे त्या विकासाला कुठेतरी विरोधकांच्या मनात कुठेतरी शल्य आहे, त्याचा हे करून ते काय असे पाट्या तोडणे, हे तोडणे असे धंदे करतात. परंतु आमचा विकासाचा धंदावा तटकरे साहेबांच्या माध्यमातून सततच चालू राहील. आणि आज आपला मुख्य रस्ता बघितला असेल, याचं पण काम सुंदर झालेलं आहे. दुसऱ्या गावात पेवर ब्लॉकची कामं होती, कॉन्क्रीटची कामं आहे आणि बरीचशी कामं अजून बाकी आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, तो पण एक 5-6 महिन्यात सुटला जाईल. आणि जे कोण असे कृत्य करतात त्यांना हा संदेश गेला पाहिजे का विकास होणारच आहे, पण त्या विकासाला खील घालण्याचं काम हे जे विरोधक कोण असतील, निनावी किंवा अज्ञात, त्यांना हा मेसेज गेला पाहिजे, जेणेकरून त्यांना पुढील 5 वर्ष अजून असेच बसावून असे धंदे करायची पाळी येईल. असा विकास या न्हावे नवकार सोनखार गावाचा दिसेल.
आणि बरीचशी कामं अजून पेंडिंग आहेत, ती लवकरात लवकर होतील.
याविषयी आपण पोलीस तक्रार केलेली आहे.
हो, नक्कीच केलेली आहे.
तक्रार केलेली आहे आणि त्या संबंधित व्यक्तीवर काहीतरी शासन व्हावा म्हणून आपण काय त्याच्यावर पर्याय करा.
आणि जो कोण अज्ञात व्यक्ती आहे त्याच्या विरोधात ही दुसरी कंप्लेंट झालेली आहे. लवकरच त्याचा शोध लागला जाईल. काही कोणी ना कुणाच्या तरी तोंडातून तो शब्द निघेल, कोण हे असे कृत्य करतं, तेव्हा त्याच्यावर अतिशय दंडात्मक कारवाई शासकीय माध्यमातून होईल.
न्हावे हद्दीत एकाच रात्रीत दोन ठिकाणी समाजकंटकांकडून तोडफोड. न्हावे ग्रामपंचायतीत सुरू असलेले डांबरीकरण रस्त्याचे कामे आणि राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विजयी झाल्याच्या निषेधार्थ हे कृत्य केले असल्याची चर्चा. रोहा तालुक्यातील न्हावे ग्रामपंचायत हद्दीत दिनांक 7 जून 2024च्या रात्री न्हावे हद्दीतील प्रसिद्ध असलेल्या दत्त मंदिराच्या परिसरातील पाण्याच्या टाकीचे नळ चोरी करून टाकीतील पाणी नष्ट करून स्टेजवरील लाद्यांची तोडफोड करण्यात आली आहे. तसेच त्याच वेळेस न्हावे फाटा येथे ग्रामीण रस्ते अंतर्गत मंजूर कामाच्या भूमिपूजनाच्या वेळेस लावण्यात आलेले फलक त्याचीही तोडफोड केल्याचे निदर्शनास आले असून या प्रकारे न्हावे येथे एकाच रात्रीत दोन ठिकाणी समाजकंटकांकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. न्हावे ग्रामपंचायतीत सुरू असलेले डांबरीकरण रस्त्याची कामे आणि राष्ट्रवादीचे सुनील तटकरे 32 रायगड लोकसभेच्या निवडणुकीत विजयी झाल्याने या गोष्टीचा मनात राग धरून हे कृत्य केले असल्याचे ऐकावयास मिळत आहे. सदर विषयात अज्ञाताविरोधात रोहा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असल्याची माहिती मिळाली असून सदरील घटनांचा निषेध न्हावे ग्रामपंचायतीचे सरपंच नितीन डबीर व ग्रामस्थ नितीन पाटील, गैनीनाथ कटाडे, जगदीश गोमतांडेल तसेच मंदिराचे पुजारी व आदी व्यक्तींनी नाराजी व्यक्त करत देवाच्या ठिकाणी ही कृत्य करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आज ज्या आमच्या गावातल्या जी दत्त मंदिर आमचं श्रद्धास्थान आहे तिथं आमची जी पाटी तुटलेली आहे किंवा आणखीन काही स्टेजचा जो हे केलं आहे, लादी फोडले आहे किंवा काहीतरी नल तोडलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. कारण जिथं आमचा श्रद्धास्थान आहे तिथं कोणतं तोडत असेल तर आम्हाला ते पटणार नाही आहे. जर आम्ही जे आमच्या सरपंचाने तक्रार दिले, जर तो आम्हाला माणूस भेटला तर खरंच आम्ही त्याचा काही कोणते करणार नाही आहे. कारण आमची जी लोकं आहेत ती खूप प्रेम करतात त्या देवावर आणि जो रस्ता आम्हाला दिला आहे तटकरे साहेब असतील किंवा महेंद्र दळवी साहेब असतील, त्यांचा आम्ही आमच्या ग्रामस्थांमध्ये त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो आहे.
काम करतो आज 3 वर्षे जवळजवळ मी पुजारीत तिथे काम करतो आणि कोणताही मानधन न घेता सर्व काय ते मी करतो. आणि सकाळी मी गेल्यानंतर पूजेसाठी तेथील नलाचा कॉक मी चालू करायला गेलो तर पूर्ण नल तोडला गेला, पाण्याचा एकही थेंब नव्हता त्याच्यामध्ये. मंदिरात गेलो तर मंदिरात व्यवस्थित सर्व होतं. पुन्हा ग्राउंडवर स्टेजवर गेलो तर स्टेजच्या संपूर्ण 10-12 लाद्या जवळजवळ तोडलेल्या आहेत. 2 लाद्या त्याच्यातून खाली टाकून दिल्या आहेत आणि त्या अख्ख्या लाद्यावरती उपडून ठेवल्या आहेत. असा अज्ञात इसमाने कोणी जो हा कृत्य केला आहे ते बरोबर नाही, त्याची दखल तक्रार केलेली आहे पोलीस स्टेशनला आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.